नमस्कार, मी Madhura. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, गेल्या वर्षीपासून वेगवेगळे उपक्रम आपण करत आहोत. तर त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपण त्या काळातले काही पदार्थ बघितले. त्यानंतर समाजसुधारक म्हणजे गेल्या वर्षी आपण बाबासाहेबांच्या काही आवडीचे पदार्थ बनवले होते. तर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त यावर्षी आपण जो एक पदार्थ आवर्जून बनवला जातो तो म्हणजे खीर. ते कसं बनवायचं ते बघूयात. तर सगळ्यात आधी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दुधाला आधी एक उकळी काढून घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता दुधाला एक उकळी फुटते तोवर आहे ना 2 चमचे तांदूळ मी घेतलेला आहे. हा तांदूळही आपण स्वच्छ धुवून घेऊयात. हा तुकडा तांदूळ आहे, बासमती तुकडा, कुठलाही तांदळाचा इथे वापर करू शकता. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यात थोडं पाणी घालूयात आणि याची छान अशी ओबडधोबडच प्युरी करून घेऊयात. फार असं काही फाईन पेस्ट करायची गरज नाही आहे. चला, हे होतंय तोवर आपलं इथे दुधालाही छान उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकाल साई जमा झाली. तर इथे ना अर्धा लिटर मी फुल फॅट किंवा फुल क्रीम मिल्क म्हणतात ते वापरलं, म्हशीचं दूध. यामध्ये आता केशर घालूयात, सुकामेवा घालूयात. सुकामेवा आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि ही जी तांदळाची आपण प्युरी तयार करून घेतली होती ही पण यामध्ये घालूयात. थोडंसं पाणी घालते. आता हे एक 10 ते 15 मिनिटं छान याला एक उकळी काढूयात, जोवर जो आपण तांदूळ घातलेला आहे तो शिजत नाही तोवर. चला तर मग ही खीर छान शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकाल काय केशरचा सुंदर रंग यामध्ये उतरला आहे. आणि तांदूळही आता बघूयात आपण. येस, छान असा ट्रान्सल्युसंट झाला आहे. तुम्ही तांदूळ बघू शकाल, छान मौसूत शिजलेला आहे तांदळाचा प्रत्येक कण कण. आणि आता यामध्ये घालूयात 4 चमचे साखर, म्हणजे पाव कप साखर. आता हे प्रमाण आहे ना अतिशय अचूक आहे. अर्धा लिटर दूध, 2 चमचे तांदूळ आणि पाव कप साखर. परफेक्ट चवीची अशी ही खीर बनवून तयार होते. आता आणखी एक 5 मिनिटं ही खीर शिजवून घेऊयात.
चला 5 मिनिटं खीर शिजवून झालेली आहे. गॅस करते बंद. तुम्ही बघू शकाल मस्त अशी क्रीमी दिसते. हलकीशी आत्ता जरी पातळसर वाटत असली तरी तांदूळ आहे, भरपूर स्टार्च असतो तांदळात. जसजसा वेळ जातो तस तशी ती आणखी दाटसर व्हायला सुरुवात होते. म्हणजे आता फोटो काढताना तुम्हाला दिसेलच. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात 1 चमचाभर साजूक तूप. तूप घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण ती जी एक रिचनेस म्हणतो, रिच चव म्हणतो, ती खूप छान उतरते या खीरमध्ये. आहा हा, क्या बात है. आणि तूप छान यामध्ये विरघळलं की यामध्ये घालूयात अगदी पाव चमचा वेलची पूड आणि मिक्स करूयात. वाह, लाजवाब, काय दिसतीये ही खीर. आता ही खीर थंड झाली ना, खरंच खूप छान दाटसर बनते. आणि ही खायची कशासोबत, तर ही अशीच पुरीसोबत खातात. म्हणजे घरोघरी खीर पुरीचा बेत बनवला जातो बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी. सो तुम्हा सगळ्यांना बाबासाहेब जयंतीच्या खूप मनापासून शुभेच्छा आणि पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.